हाय हॅलो मैत्रिणी, श्री स्वामी समर्थ. पा मैत्रिणी, मी ना आज तुम्हाला माझे संध्याकाळचे रुटीन दाखवणार आहे. पा आज ना दोघे तिघी मैत्रिणीचे हळदी कुंकू होते. आम्ही ना पहिल्या मैत्रिणीच्या घरी गेलो. तिचं छोटं बाळ आहे, त्या बाळाचं बोरनान पण होतं. तिने अगोदर आम्हाला हळदी कुंकू देऊन घेतलं आणि नंतर बाळ बाहेर खेळत होतं, त्याला बोलवलं आणि त्याला बोरनान आम्ही सर्वजणांनी करून घेतलं. कारण दोघे तिघेच असल्यामुळे ना तिला सांगितलं पटपट आवर, जास्त वेळ काही एकाच्या ठिकाणी लावू नका, कारण आता संक्रांतीचे दिवस पण संपत आले होते. रथसप्तमी आली होती दोन तीन दिवसावरच. आणि तिथं काय केलं, बाळाला बोरनान घातल्याच्या नंतर आहे ना मैत्रिणींनी मला पण घातलं. म्हणलं घाला, म्हटलं मला पण, माझी पण हौस नाही झाली. मग आपलं आम्ही त्यांनी मला पण घातलं आणि तिथं एक दोन आमच्या रील्स झाल्या. आणि इथं आलो दुसऱ्या मैत्रिणीकडं. तिचं पण आजच हळदी कुंकू होतं, कारण ती गावी गेली होती, गावाकडून आली होती ती. मग आल्याच नंतर तिला म्हटलं घे तुझं बी करून, चालतंय म्हटले, कारण बायका भरपूर राहिल्या होत्या हळदी कुंकाचे आणि दिवस पण थोडे राहिले होते. मग तिच्या तिथं हळदी कुंकू झाला, नाश्ता झाला, तिथं पण आम्ही दोन तीन रील्स काढल्या. नंतर आता आलो होतो तिसऱ्या मैत्रिणीकडं. ह्यांच्या वर्षी तर त्या पण मैत्रिणीकडं हळदी कुंकू झालं, तिने मसाला दूध केलं होतं, दूध वगैरे पेलो आम्ही.
तिथं आल्याच्या
आणि खूप वेळ झाला होता, सात साडेसात वाजल्या होत्या. नंतर मग मी घरी आले, मला बिर्याणी करायची होती, कारण मी जायच्या अगोदर आहे ना बिर्याणीची अर्धी तयारी करून गेले होते, चिकन वगैरे आणून ना ते मॅरिनेट करून गेले होते. आणि आता घरी आल्याच्या नंतर आहे ना मी लागले होते बिर्याणी करायला. कांदा वगैरे कट करून घेतला आणि इथं टाकली टाकत होते मी चिकन शिजायला. ता कांदा कट करून घेतला आणि तो परतायला ठेवला. कांदा परततोय तोपर्यंत आहे ना मी टमाटर कट करून घेतला आणि टमाटर बी त्यामध्ये टाकून घेतलं. मैत्रिणी, तुम्हाला जर माझी बिर्याणीची पूर्ण रेसिपी पाहिजे जर असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मी ती रेसिपी तुम्हाला दाखवेल. हे पहा आता मी ना कांदा टमॅटो परतल्याच्या नंतर ना त्यामध्ये चिकन टाकलं. आता चिकन पण छान असं शिजत आलेलं आहे. नंतर पाणी पण गरम झालेलं आहे. मी आता हे तांदूळ शिजून घेते. हे पहा तांदूळ पण छान असे शिजत आलेले आहेत. मी ते पाणी शिजलेले तांदूळ आहे ना ते आता मी एका चाळणीने गाळून घेते. पहा तांदूळ पण गाळून घेतले आहे इथं. मैत्रिणी मी ना दम बिर्याणी बनवणार आहे. हे पहा आता मी तांदूळ टाकले, त्यावरती पुदिना आणि कोथिंबीर टाकली आणि मी थोडा माझा सिक्रेट मसाला टाकलेला आहे त्यामध्ये आणि तूप पण टाकून घेते. नंतर राहिलेले तांदूळ आणि शिजवलेले चिकन टाकून घेते. लास्ट लेअर ही हे. चला आता मैत्रिणी, आता मी राहिलेले तांदूळ आणि त्याच्यावरती आहे ना मसाला, पुदिना, कोथिंबीर टाकून घेते आणि त्याला छान असा स्मोक देते, म्हणजे दम देते मी ना त्याला ना तुपाचा दम देणार आहे. मी एका साईडला आहे ना कोळसा गरम करून ठेवलेला आहे. आता त्यामध्ये हे पहा आता मी एका वाटीत ठेवून त्यामध्ये तूप टाकून छान असं त्याला स्मोक दिला आणि वरती ताट आणि जरा वेट ठेवलेला आहे. आणि मी करत आहे दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या भाजीची तयारी. पुदिना राहिलेला निवडून ठेवते आणि भाजीसाठी डिंगरी पण निवडून ठेवते. मी आहे ना आता एवढी भाजी निवडून घेते आणि मुलांना पण भूक लागलेली आहे, त्यांना जेवायला देते. हे पहा मैत्रिणी, आता मी ना बिर्याणी घेतलेली आहे खाली गॅसवरून. हे पहा किती छान अशी मोकळी झालेली आहे आणि वास पण छान येतोय. कमीत कमी अर्धा पाऊण तास झाले मी गॅस बंद केलेला. हे पहा, चला मैत्रिणी, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.